गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला माहिती आहे का, गणेश उत्सवामध्ये आपण कुठल्या गोष्टी टाळाव्यात आणि कोणत्या गोष्टी कराव्यात? तर चला, श्री गुरुदेव दत्त. आज आपण या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत. गणेश उत्सवामध्ये कोणत्या गोष्टी कराव्यात ज्या आपल्या आपल्याला खूप चांगलं फळ देऊन जातात. पर्यावरणपूरक गणपती बसवा. शाडूच्या मातीची मूर्ती किंवा घरच्या घरी नैसर्गिक मूर्ती बनवा. दुसरं, भक्तिभावाने पूजा. गणपती बाप्पांची आरती, मंत्र, स्तोत्र, नामस्मरण यामध्ये मन लावा व ती अखंड पुढच्या गणेश उत्सवापर्यंत चालू राहू द्या, ही मात्र नक्की करा. तीन, स्वच्छता पाळा. घर, मंडप आणि परिसर स्वच्छ ठेवा. त्याबरोबर आपल्या हृदयातील सर्व अहंकार, चुकीचे विचार बाप्पांच्या चरणावरती अर्पण करून आपलं मन आणि चित्त शुद्ध करा. दान धर्म आणि समाजसेवा करा. गरीब गरजू लोकांना प्रसाद, अन्नदान, कपडे, वस्त्र दान करा. पाच, गणेश उत्सवात ऐक्य व आनंद पसरवा. कुटुंब, मित्र, समाज एकत्र येऊन उत्सव साजरा करा. सहा, सांस्कृतिक उपक्रम करा. भक्तिगीते, कीर्तन, संसार वर्ग यासारखे कार्यक्रम आयोजन करा. नामस्मरण खूप करा. सात, गणेश विसर्जनात निसर्गरक्षक कृत्रिम तलाव, होम विसर्जन करा. दूर तलावामध्ये किंवा समुद्रात जाऊन मूर्ती विसर्जन करू नका, कारण ते कालांतराने पाण्याबरोबर त्या सर्व मूर्त्या समुद्राच्या तीरावरती किंवा त्या तलावाच्या तीरावरती येऊन अशाच पडलेल्या असतात. हे बरोबर दिसत नाही. त्याकरता कृत्रिम घरच्या घरी तलाव करा. एखाद्या मोठा टब घ्या, त्यामध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन करा आणि नंतर ते पूर्ण मूर्ती विरघळल्यानंतर ती माती एका ट्रेमध्ये काढून घ्या आणि एखाद्या कुंडीत त्याचं एक चांगलं असं झाड लावा. त्यानंतर गणेश उत्सव दोन हजार पंचवीसमध्ये काय टाळावं? त्यामध्ये आपण प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्ती, यामुळे निसर्गाचे जलप्रदूषण वाढतं, ते आपण टाळावं. भोंगे व प्रचंड आवाज यामुळे वृद्ध, रुग्ण आणि प्राणी पक्ष्यांना त्रास होतो. मोठमोठ्या आवाजात गाणी लावणं, डीजे लावणं हे टाळावं. दारू, जुगार, भांडण. उत्सव भक्तिभावाचा आहे, उच्चखलतेचा नाही. जास्तीचा दिखावा आणि खर्च, सजावट, लाइटिंग, अतिखर्च टाळा. पैशाचा सदुपयोग समाजकार्यासाठी करा. झाडे लावा, रस्ते स्वच्छ करा, विविध प्रकारच्या स्वच्छता मोहिमा राबवा. प्लॅस्टिकचा वापर, सजावट, पिशव्या, प्लॅस्टिक.
प्लेट्समध्ये प्लास्टिक टाळा. इतर निसर्गाच्या पूरक गोष्टी वापरा. अनावश्यक गोष्टी व वाहतूक अडथळा. सार्वजनिक ठिकाणी शिस्त पाळा. आपल्यामुळे इतर हॉस्पिटल्स किंवा सरकारी ऑफिसेस किंवा इतर शाळांना, कॉलेजांना कुठल्याही प्रकारचं डिस्टर्ब होईल असं काही करू नका. कचरा रस्त्यावर टाकणे टाळा. कचरा योग्य पद्धतीने व्यवस्थापन करा. ह्या सर्व गोष्टी आपण केल्या पाहिजेत तर आपला गणेश उत्सव खरंच आनंदी आणि साजरा होईल. चला तर, श्री गुरुदेव दत्त, गणपती बाप्पा मोरया. आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांना पोहोचवा आणि अशाच प्रकारे गणपती बाप्पांचे व्हिडिओ याबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या दत्तभक्ती या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय श्री गणेश.